मराठा आरक्षणाचा प्रश्न निघाला की त्याच्या डायरेक्ट तो पोटात गोळा, असा तो बोकड्यावानी डोळा. कायम कारण नसताना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलावर गरळ ओकत असतो आणि पाटील त्याचं तोंडातून नावसुद्धा घेत नाही, पण मालकाने त्याला बिस्किट टाकल्यावर हा कुत्रा जोरजोरात भुंकायला लागतो. आणि आता तो कुत्रा कोण आहे म्हणजे तो स्वतःला विद्वान, गुणवान आणि वकील म्हणून घेतो. आणि तो कुत्रा कोण आहे आता तुम्हाला काही सांगायची गरज नाही. म्हणून मला काही मित्रांनी मेसेज केले, फोन केले, म्हणे भाऊ ह्या रानडुकरावर एखादी कविता झालीच पाहिजे. आता सर्वांचा मान राखणं आपलं कामच आहे. म्हणलं घाबरू नका, निश्चित राहा, या माणसावर एका दिवसात कविता बनवतो आणि आपल्यासमोर सादर करतो. तर भावांनो, कविता शेवटपर्यंत पहा. खूप म्हणजे तुमच्या विनंतीला मान देऊन एक जबरदस्त कविता मी बनवली आहे. तर टेन्शन घेऊ नका, फ्री राहा आणि आपली कविता शेवटपर्यंत पहा. पण एक सांगतो, तुम्ही जर तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाचा हक्काचं चॅनल भावांनो, प्लीज सबस्क्राईब करून नक्की जा आणि हा कमेंट मात्र नक्की करा, कारण तुमच्या एका कमेंटमुळं मला आणखीन कविता करण्यासाठी बळ मिळतं. तर जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आता आपण तुम्ही ज्या कवितेची वाट बघत आहात ती कविता आपण डायरेक्ट खोडावर घाव घालून डायरेक्ट कविता आपण सुरू करू. रान डुकरावानी तोंड त्याचं, नेहमी मोठ्या मोठ्याने हसत असतो तो हैवान, त्याच्या मागे एक बाई अशी अशी कायम हलवत असते मान. याने ST महामंडळाचे पैसे खाऊन कमवली पैशाची गड्डी, जोरजोरात भुंकण्यासाठी त्याच्या मालकाने टाकली आहे हड्डी. आणि हा जोरजोरात भुंकायला लागला की त्याच्या मागे अशी अशी मान हलवती एक बुड्डी. आता ती बुड्डी कोणी तुम्हाला चांगलं माहिती आहे. चला आपण आता पुढच्या कडव्याला सुरू करू. हा माणूस जुलेबीकडे बघत असतो आणि मागत असतो लाडू. सगळ्यांना वाटतं याचे आता दात पाडू. हा व्यक्ती दिसायला एवढा बेकार आहे, त्याच्या हे बोकड्यावानी डोळे आणि नेहमी निर्लज्जपणाचे हा करत असतो चाळे. या माणसाला इतकी घाण सवय, नेहमी चांगल्या कामामध्ये करत असतो तो काड्या. लोक एवढे संतापलेले आहे, एक दिवस याच्या नक्की मोकळा करणार नाड्या. याच्याकडे एक वेडिंगचा चष्मा आहे, कारण तो आहे बोकड्यावानी डोळ्याचा आणि तो बैल शोभतो पोळ्याचा. कुणाचा कुठं कसलाही संबंध नसला तरी याला मालकाने हड्डी टाकली तो त्याला लावायला बघतो काना मात्रा, कारण तो मालकाच्या बिस्किटावर जगणार आहे कुत्रा. विद्वान आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगतो हा लोकांना मोठ्या मोठ्या, आणि हा स्वतः आहे तळवे चाट्या. भावांनो, इमानदारीने सांगा कविता कशी वाटली? कविता आवडली असेल आणि तुम्ही कविता शेवटपर्यंत बघितली असेल तर कृपया एक कमेंट आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. धन्यवाद. जय शिवराय.